मी कोपरे गोविंद लक्ष्मण राहणार नगर माझ्या घरामध्ये आठ फूट घरामध्ये पाणी शिरलं होतं किराणा दुकान होतं किराणा दुकान गे पाटी हो हो गेले आणि सोळा पत्थर पाठीमागं होते आणि दोन रुमा होत्या ते सुद्धा पाण्यानं वाहून गेलेले आहे पाणी भयंकर होतं नुकसान काय काय झालं तुम्ही पूर्ण घरामधलं नुकसान खायचं पूर्ण साहित्य पूर्ण वाहून गेलं आम्हाला मुस्लिम समाजानं आम्हाला आणून खा जेवायला संध्याकाळच्या टायमाला आणून दिले जाईन आता देखील घरामध्ये पाणी खालून पाणी आले झरेही आले तर घरशीमधून झरेही आले तर खालून कोणते पदाधिकारी असतील अधिकारी कोणी भेट देण्यासाठी आले आले ते ना कलेक्टर आलेते पालकमंत्री आलेते आता सध्याला सर्वे चालू आहे काय जिल्हा प्रशासनाकडे मनपाकडे काय मागणी असणार आहे आपली आपले जे नुकसान भरपाईची यापूर्वी देखील आपल्या घरामध्ये हो दे, पावसाचं पाणी वगैरे गेलं होतं काय हा गेल तर दरवर्षी जाते ना पा दरवर्षी भरपाय म्हणून दहा हजार रुपये देतात पंचनामा वगैरे हा पंचनामा आता सध्याला चालू आहे